आज आपण केळीला ही काळं औषध सोडलंय. ही केळी पिकाचं लय महत्त्वाचं औषध आहे. ही जर तुम्ही सोडत नसाल तर तुमच्या केळीची वाढ थांबू शकते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या रानात अजून गांडूळ जिवंत आहे ती, त्यामुळं आपली जमीन लई चांगली पिकती. ज्याच्या रानात गांडूळ नाही ती त्याच्या जमिनी नीट पिकत नाही त्या, त्यामुळं गांडूळ आपल्या रानात पाहिजे. तर आता तुम्हाला लय भारी जुगाड धावणार आहे. ज्याच्या बागेत पूर्णपणे करप्या आला आहे त्याच्या बागेत घडा ऊन पडतंय त्या ठिकाणी हे जुगाड करायचं आहे. आपण खाल्ला वाळलेला पाला घ्यायचा आणि ती घडात अडकवायचा वर वरल्या टोपीत, त्यामुळं तुमच्या घडात चट पडणार नाही तर उन्हामुळं. तर आपण आधी गुळ घेतला आहे दोन किलो गुळ आपण बॅलरमध्ये मिक्स करून ओतलं या. आता आपण घेणार आहे मायक्रोरायझा. मायक्रोरायझा आपण मुळी पाय घेतले, नवीन मुळ्यात चालू होते ते आपल्या जर केळीच्या मुळी बंद असली तरी औषध सोडलंच पाहिजे. तर आपण गूळ आणि मायक्रोरायझा ही घेतलं, ही सगळं आपण मिक्स करून बॅलरमध्ये ओतणार आहे आता. तर शेतकरी मित्रांनो, केळीचं रेट थोडंसं रिवर्स आलं होतं, ते आता पंधरावर गेले. जी बारा तेरा रेट होता ते पंधरापर्यंत गेले. रेट वाढू शकतो, त्यामुळे कुणाचं काय ऐकू नका. जसं रेट वाढतील तसं मी तुम्हाला अपडेट देत राहील रेटबद्दलची. आता आपण या ठिकाणी ट्रायकोझोल घेणार आहे. ट्रायकोझोल ही मुळी बुरशी येऊन देत नाही. आता जसा पोगा अडकतोय त्याने आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्कीच बघा. पोगा अडकायची आपण वेगवेगळी कारणं सांगितली आहे ती. कॅल्शियम बोरॉन सोडून जर तुमचा पोगा निघत नसेल तर तुम्ही नक्कीच जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर आपला व्हिडिओ अपलोड आहे, आपल्या बायोमध्ये लिंक आहे, तर नक्कीच जाऊन बघा. आता ही मी सेंचुरियन औषध सोडत आहे. व्हिडिओ कसं झाला कमेंटमध्ये नक्की.